पेपर कसा सोडवायचा ते बघत होतो. तर त्याच्यामध्ये क्वेश्चन दुसरा या ठिकाणी काय आलं असतं, क्वेश्चन सेकंड मध्ये परत ए नावाचं बीट असतं, बरोबर. तर ए वन यामध्ये तुम्हाला कधी कधी ट्रू किंवा फॉल्स, चूक किंवा बरोबर ते विचारतात, किंवा मग एखादं सेंटेन्स दिलेलं असतं आणि पुढे पुढे रिकामी जागा दिलेली असते. तर अशा वेळेस व्यवस्थित लिहायचं. ट्रू फॉल्स विचारलं तर नंबर टाकायचा, त्या ठिकाणी आन्सर लिहायचं, आणि जर ट्रू तर ट्रू असं लिहून टाकलं तरी चालते, दुसरं फॉल्स असेल फॉल्स लिहायचं. या पद्धतीनं सोडवायचं. पण जर रिकामी जागा आलेली असेल, जर रिकामी जागा आलेली असेल तर अशा वेळेस मात्र तुम्हाला ते वाक्य लावलं. फॉर एक्झाम्पल मी एक वाक्य लिहितो, Missus Bhushan left Missus Srivastava at. Missus Bhushan left Missus Srivastava at आणि पुढे अशी रिकामी जागा आहे. बऱ्याच वेळेस काय करतात विद्यार्थी, हे वाक्य लिहित नाहीत, डायरेक्ट प्रश्न हा लिहितच नाही आणि डायरेक्ट उत्तर लिहितात. तर डायरेक्ट उत्तर नाही लिहायचं, रिकामी जागा आहे कुठल्याही विषयाची असेल तर पूर्ण हे वाक्य लिहायचं. हा प्रश्न नाही लिहिला तरी चालतो, परंतु उत्तर जे आहे पूर्ण वाक्य लिहायचं आणि पुढे रिकामी जागा लिहायची. त्याचं उत्तर कसं लिहायचं पहा, असं लिहायचं, Missus Bhushan left Missus Srivastava at. हे प्रश्न तुम्ही नाही लिहिला तरी चालतोय, फक्त तुम्हाला समजण्यासाठी तुम्ही लिहिलेला आहे. हा तुम्ही बोर्डाच्या परीक्षेमध्ये खाली नाही लिहिला तर चालतो, प्रश्न नाही लिहिला तरी चालतो, परंतु त्याचं उत्तर जे आहे ते पूर्ण वाक्यात लिहायचं. हे पूर्ण लिहून टाकल्याच्या नंतर प्रश्न आता या ठिकाणी रिकामी जागेमध्ये आपलं उत्तर लिहायचं आहे. कुठं सोडलं होतं त्याला, तर टॅमॅरिंड ट्रीसाठी. आता हे उत्तर आहे, या ठिकाणी काय करायचं आपल्याला अंडरलाईन करायचे. कुठल्याही विषयाचा असेल तर रिकामी जागा भरताना या पद्धतीनं असली पाहिजे. हा प्रश्न तुम्ही नाही लिहिला तरीही चालतो, प्रश्न क्रमांक मात्र तुम्हाला बरोबर द्यावा लागेल. प्रश्न क्रमांक बरोबर द्यावा. दुसरा असेल त्याच पद्धतीने लिहायचं, तिसरा असेल त्याच पद्धतीने लिहायचं, म्हणजे नुसती रिकामी जागा समोर लिहायची नाही. पुढचा एखादा प्रश्न असेल, फॉर एक्झाम्पल आता प्रश्न दुसरा किंवा तिसरा याच्यामध्ये जोड्या लावा येतात, तर जोड्या लावामध्ये बरेच जण गोंधळ करतात. जोड्या लावामध्ये काय करतात, गोंधळ करतात. आता जोड्या लावाचा जो प्रश्न असेल तो प्रश्न क्रमांक या ठिकाणी व्यवस्थित टाकून द्यायचा, आन्सर द्यायचं. इकडे काय असतं, कॉलम ए आणि इकडं कॉलम बी असतो. तर या ठिकाणी जे प्रश्न असतात, चार जोड्या दिलेल्या असतील तुम्हाला, तर जशाच तशा लिहायच्या. फॉर एक्झाम्पल, त्या जोड्यामध्ये कसं असेल तर ते सांगतो. बघा, उदाहरणार्थ असेल इकडं हॉटेस्ट, लार्ज, सेडी आणि कस्टमर. इथं शब्द आहे हॉटेस्ट, लार्ज, सेडी आणि कस्टमर. जे कॉलम ए मधले शब्द आहेत ते जसेच्या तसे लिहायचे. पण बऱ्याच वेळा मुलं काय करतात, काही काही असं जे रेग्युलर नसतात, इकडचे ते कॉलम बी मधलं, हा इकडं असतं ए, बी, सी आणि डी. तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे टूर, समर, टूर, समर. त्यानंतर दुसरा शब्द आहे हँडकरचीफ, टॅमॅरिन ट्री आणि टॅमॅरिन ट्री, टॅमॅरिन ट्री. आता असं लिहिलं कॉलम ए, कॉलम बी, काही मुलं जशाच तसं लिहितात आणि मग जोड्या लावा म्हटलं होतं. हॉटेस्ट काय होतं? समर. मग ते काय करतात? अशा जोड्या लावतात, बाण दाखवतात, दोऱ्यानं बांधतात. हॉटेस्ट समर. लार्ज काय होतं? टॅमॅरिन ट्री. अशा जोड्या लावतात. शेडी काय होतं? नाही, शेडी काय होतं? टॅमॅरिन ट्री होतं. कस्टमरी काय होता? टूर होता. मग असं जोडतात. आणि लार्ज काय होता? हँडकरचीफ. ह्या अशा दोऱ्यानं बांधायच्या नाही, अशा जोड्या लावायच्या नाही. कुठल्या विषयाच्या असतील तर अशा जोड्या लावायच्या नाही. जोड्या कशा लावायच्या? इथं तुम्ही सरळ कॉलम ए लिहून टाकला, कस्टमर कॉलम ए जशाच तसा लिहून टाकायचा. आता या ठिकाणी ए लिहून टाकायचं, डायरेक्ट आन्सर, प्रश्न लिहायची गरज नाही, त्याच्या पुढेच लिहायचं. हॉटेस्ट काय होतं? हॉटेस्ट तर समर होतं, उन्हाळा होता, म्हणून तेच उत्तर याच्या समोर लिहून टाकायचं. लार्ज काय होतं? हँडकरचीफ, उत्तरच लिहून टाकायचं. त्यानंतर शेडी काय होतं? टॅमॅरिन ट्री, टॅमॅरिन ट्री. त्यानंतर कस्टमरी काय होतं? तर टूर होतं, ते उत्तर लिहून टाकायचं. या पद्धतीने जोड्या लावायचे, डायरेक्ट उत्तर लिहून टाकायचं. हॉटेस्ट त्याच्या पुढे त्याचं उत्तर समर, लार्ज त्याच्या पुढे उत्तर, शेडी त्याच्या पुढे उत्तर. अशा पद्धतीनं जोड्या लावायच्या, दोऱ्यानं बांधायच्या नाहीत, कारण दोऱ्यानं बांधलेल्या जोड्या त्या बरोबर नसतात. या पद्धतीने सुद्धा पुढचा तुम्हाला एक प्रश्न आलेला असतो, इंग्रजीमध्ये तिसरा. या तिसऱ्या प्रश्नामध्ये ए वन सॉरी ए आणि बी असे दोन आलेले असतात. तर एक कविता तुम्हाला सोडवायला दिलेली असते आणि एका कवितेचं तुम्हाला अप्रिशिएशन करायचं असतं. तर आता एक कविता सोडवलेले प्रश्न आलेले असतात, त्याच्यामुळं तुम्हाला ती सोडवायची असते पाच मार्कासाठी. आणि दुसरी कविता आलेली असते ॲप्रिशिएशनसाठी. ॲप्रिशिएशन क्वेश्चन थर्ड येतो, त्यामध्ये बी, तिसरा बी येतो. मग आता या तिसरा बी मध्ये काय दिलं असतं तुम्हाला? टायटल दिलेलं असतं कवितेचं टायटल, त्यानंतर पोएट दिलेलं असतं, त्यानंतर असतं राईम स्कीम, त्यानंतर काय असतं तीन पॉईंट झाले, त्यानंतर असतं फिगर ऑफ स्पीच आणि सगळ्यात शेवटी असतं सेंट्रल आयडिया, आयडिया किंवा याला थीम असंही म्हणतात. बघा आता टायटल, हे टायटल तुम्हाला ऑलरेडी त्या ठिकाणी दिलेलं असतं, कविता दिलेली असते, ते कवितेच्या वरच टायटल दिलेलं असतं आणि कवितेच्या शेवटी पोएटचं नाव दिलेलं असतं. मग हा तुम्हाला कवितेचं नाव आणि पोएट फुकटचा एक मार्क आहे, कारण टायटलला तुम्हाला अर्धा मार्क असतो, पोएटच्या नावाला अर्धा मार्क असतो, राईम स्कीमला तुम्हाला त्या ठिकाणी एक मार्क असतो, फिगर ऑफ स्पीचला एक मार्क असतो. किती झाले? तीन मार्क. आणि सेंट्रल आयडियाला तुम्हाला दोन मार्क असतात. मग आता बघा या ठिकाणी हा एक मार्क तर मोफतचा आहे, कवितेचं टायटल त्या ठिकाणी दिलं असतं. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी कवितेचं टायटल तुम्हाला दिलं इफ. या इफ या कवितेचा पोएट कवी कोण आहे, त्याचे नाव कवितेच्या खाली दिलेलं असतं रुडयार्ड किपलिंग. कोण आहे? किपलिंग. आता याची राईम स्कीम जी आहे हे मोठी कविता दिली असेल तर पहिल्याच कडव्याची लिहायची, जी काय असेल ती A B B C C. हे माहिती ना कसं लिहितात? समान उच्चार जर एखाद्या कवितेच्या सगळ्यात शेवटचा शब्द पाहायचा यमक जुळणारा आणि त्याचा जर सारखा उच्चार असेल तर त्याला ए द्यायचं, आणि परत जर दुसऱ्या दोन ओळीमध्येही सारखाच ए सारखाच उच्चार येत असेल, पहिल्या दोन ओळीच्या शेवटच्या शब्दासारखाच उच्चार येत असेल तर त्यालाही काय देणार तुम्ही ए. परंतु जर वेगळा असेल तर त्या ठिकाणी काय देणार बी. तिसऱ्या मध्ये पुन्हा सारखाच आला तर ए, वेगळा असेल तर सी, किंवा मग दुसऱ्या कडव्यासारखा असेल तर बी. या पद्धतीने तुमचं ए बी सी जी काय असेल ती. पण काही कवितेला राईम स्कीम नाही, फ्री वर्स असतात, मुक्त छंद कविता असतात त्या. मग या ठिकाणी तुम्हाला काय लिहावं लागेल? फ्री वर्स. हाही फुकटचा मार्क आहे, पाऊल लिहायचं फक्त. या ठिकाणी हा एक पडला, हा एक पडला, दोन. Figure of speech, figure of speech. आता कवितेला, दहावीच्या कवितेला जास्तीत जास्त करून ॲलिट्रेशन नावाची फिगर ऑफ स्पीच आहे बघा, जास्त करून तीच वापरलेली आहे. जास्तीत जास्त कवितेमध्ये तुम्हाला ती पाहायला मिळते ॲलिट्रेशन. स्पेलिंग पाठ करून द्यायचं, लिहायचं, एक मार्क त्याचा मिळतो.
ओके, हा एक मार्कही फुकटचा आहे तुम्हाला. ॲलिट्रेशन म्हणजे काय? जेव्हा एखाद्या कवितेच्या एकाच ओळीमध्ये कोणत्याही शब्दाचं पहिलं अक्षर किंवा उच्चार, साऊंड, आवाज किंवा लेटर सारखंच असेल तर त्यावेळेस त्या ठिकाणी काय करायचं? ॲलिट्रेशन हा अलंकार होतो. फॉर एक्झाम्पल, आता एखादी कविता आहे, I want to saw small small of moonlight. आता बास्केट फुल ऑफ मूनलाइट या कवितेतलं ही ओळ आहे. मग याच्यामध्ये पहा, या कवितेच्या ओळीमध्ये यस हा अक्षर आलेला आहे, हा यस आलेला आहे, हा यस आलेला आहे. जेव्हा एखाद्या कवितेच्या ओळीमध्ये कुठल्याही शब्दाचं पहिलं अक्षर, कुठल्याही शब्दाचं पहिलं अक्षर जर सारखं येत असेल, कुठल्याही शब्दाचं पहिलं अक्षर सारखं येत असेल तर त्या ठिकाणी कोणतं समजायचं? ॲलिट्रेशन समजायचं. कोणतं समजायचं? फिगर ऑफ स्पीच ॲलिट्रेशन. आणि जर एखादा शब्दच रिपीट होत असेल त्या ओळीमध्ये, शब्द स्मॉल स्मॉल परत आलेला आहे, रिपीट आलेला आहे, तेव्हा त्या ठिकाणी कोणती? रिपिटेशन, पुनरावृत्ती. हा अलंकार होतो. बघा, या एकाच ओळीमध्ये ॲलिट्रेशन पण पाहायला मिळतो आपल्याला आणि रिपिटेशन पण पाहायला मिळतो. मग अशा प्रकारच्या फिगर ऑफ स्पीच त्या ठिकाणी भरपूर दिलेले आहेत, प्रत्येक कवितेमध्ये वेगवेगळे आहेत, परंतु सॉरी परंतु जास्तीत जास्त ॲलिट्रेशनचा वापर त्या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही इथे ॲलिट्रेशन लिहू शकता. हाही मार्क तुम्हाला मोफतचा आहे. म्हणजे किती मार्क पडेल तुम्हाला? तीन. आता राहिला प्रश्न सेंट्रल आयडियाचा. कवी कवितेची थीम काय, सेंट्रल आयडिया काय, सार काय कवितेचा, सारांश काय, थोडक्यात कवितेला कवितेमध्ये काय सांगायचं कवीला, हे आपल्याला या ठिकाणी लिहावं लागतं. पण बरेच असे, सगळे म्हणत नाही, काही विद्यार्थी असे असतात त्यांची इंग्रजी तेवढी चांगली नाही, विशेषतः ग्रामीण भागातल्या आमच्या मुलांची, तर यावेळेस त्यांना अवघड जातं. तर त्यांना एक सोप्या पद्धतीनं सांगतो काय करायचं. त्या ठिकाणी तुम्हाला जी कविता दिलेली असते त्या कवितेचं शेवटचं कडवं पाहायचं, ते कडवं उचलायचं आणि लिहायचं. पण लिहायचं कसं? कवितेच्या फॉर्ममध्ये लिहायचं नाही, आपल्या पॅसेजच्या फॉर्ममध्ये लिहायचं. सरळ सरळ इथून सुरू करायचं इथपर्यंत पूर्ण लिहायचं. निदान चूक होणार नाही, कारण जो सेंट्रल आयडिया असते, जास्तीत जास्त जो सार असतो तो शेवटच्या कडव्यामध्ये असतो कवितेच्या. हा थीम जी आहे, जो मतितार्थ आहे कवितेचा दडलेला, तो कवितेच्या शेवटच्या कडव्यामध्ये दडलेला असतो. मग ते शेवटचं कडवं आपल्या पॅराग्राफ टाईप इथं लिहायचं. तुम्हाला नाही पैकीच्या पैकी पडणार, पण एक मार्क नक्कीच त्याचा पडेल तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही हे ॲप्रिशिएशन कवितेचं लिहू शकता. त्यानंतर बघा एक प्रश्न तुम्हाला सांगण्यासारखा जो की असतो समरीचा. कशाचा असतो? समरीचा असतो. आता या समरीमध्ये एक तृतीयांश पॅराग्राफ तुम्हाला करता येत नाही, क्वेश्चन फोर असतो आणि समरीचा बी असतो. क्वेश्चन चौथा बी हा समरीचा असतो. क्वेश्चन चौथ्यामधला बी जो असतो तो समरी लिहिताना आता तुम्हाला एक तृतीयांश भाग पूर्ण लिहिता येणार नसेल तर अशा वेळेस काय करायचं, त्या पॅसेजला पाहायचं, तो पॅसेज कशाबद्दल आहे, कशा संदर्भात आहे, तर तो पॅसेज ज्या संदर्भात आहे त्याच्यावरून एक हेडिंग टाकायची मध्यभागी. काय करायची? हेडिंग टाकायची मध्यभागी. आता फॉर एक्झाम्पल या ठिकाणी दिलेलं आहे बघा एक क्वेश्चन राजा राम मोहन राय यांच्याबद्दल आहे. तो सरळ तुम्ही इथं काय करणार, त्यांच्याबद्दल हा पॅराग्राफ आहे, माहिती आहे. मग इथं तुम्ही असं लिहिणार राजा राम मोहन रॉय, राजाराम सॉरी राम इकडं आहे, राजा राम मोहन रॉय ही हेडिंग टाकली तुम्ही. टायटल टाकायचं समरीला, टायटल शिवाय समरी लिहायची नाही. या टायटलला तुम्हाला या ठिकाणी अर्धा मार्क दिलेला असतो. त्याच्यानंतर एक कोरी ओळ सोडायची आणि त्याच्या खाली इथून लिहायला सुरुवात करायची समरी. मग एक तृतीयांश तुम्हाला लिहिता येत नसेल त्यांच्यासाठी बरं का, ज्यांना लिहिता येत असेल त्याचा प्रश्नच नाही, पण ज्यांना समरी करता येत नसेल, इंग्रजीमध्ये लिहिता येत नसेल, जे की पास व्हायच्या याच्यात असतील, अशा माझ्या मित्रांना सांगतोय, सगळ्यांसाठी नाही. तर अशा मित्रांनी काय करायचं, एक तृतीयांश लिहिण्यासाठी त्या पॅराग्राफची पहिली ओळ लिहायची. पहिली ओळ कळते ना, पूर्ण लिहायची फुल स्टॉप पर्यंत. फुल स्टॉप पर्यंत झालं. मग पहिली ओळ लिहिली तर त्या फुल स्टॉप पासून पुढच्या फुल स्टॉप पर्यंतची दुसरी ओळ सोडून द्यायची, तिसरी ओळ लिहायची, चौथी ओळ सोडून द्यायची, पाचवी ओळ लिहायची, सहावी ओळ सोडून द्यायची, असं करून लिहायचं शेवटपर्यंत. काय म्हटलं तुम्हाला, याला तुम्हाला पाच मार्क असतात तर अडीच किंवा तीन मार्क तुम्हाला त्याला पडू शकतात. तीन मार्क पडतात, टायटलचा तुम्हाला अर्धा पडणार, टायटल विसरायचं नाही. या पद्धतीने समरी.